नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे पालक गरगटा भाजी. एकदम मस्त लागते, चपाती भाकरीसोबत एकदम छान लागते. तर इथे मी पालकची एक जुडी घेतलेली आहे, फक्त पानाचा भाग घेतला, देठं काढलेली आहेत मागची. त्यानंतर थोडीशी शेपू पण घेतलेली आहे. शेपू टाकल्यामुळे छान चव लागते. हे आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि इथे मी चाळणीत नितळत ठेवलेली आहे. थोडा वेळ नितळली की आपण त्याचे बारीक चिरून घेणार आहोत. आता मी ही पालक पूर्ण एकदम बारीक अशी चिरून घेणार आहे. आता हे चिरून झाल्यानंतर एका टोपामध्ये हा पालक घ्यायचा आहे, त्याच्यावरती शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही डाळी पण टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण मी शेंगदाणे टाकलेले आहेत. आता हे कुकरमधून तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. थोडं स्मॅश झालं की आपण त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकणार आहोत. बेसनचं पीठ टाकल्यामुळे भाजी आपली छान घट्ट दाटसर होते, पाणी वेगळं होत नाही. हे आता स्मॅशरच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी राहणार नाहीत. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आता फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी कढई गरम करत ठेवलेली आहे, चांगली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, जिरे चांगली तडतडली की हिंग टाकायचं आहे. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण हा जास्त टाकायचा म्हणजे पालकची आमटी छान लागते. थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. आता घोटून घेतलेली पालकची भाजी याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. पळीच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही. एक्स्ट्रा पाणी तुम्ही टाकू शकता, जेवढी तुम्हाला पातळ हवी आहे तेवढी पाणी टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे. ही आपली पालकची भाजी ऑलरेडी शिजलेली होती. आता फक्त पाच मिनिटांसाठी चांगली शिजवून घ्यायची आहे. भाकरी, चपाती, भातासोबत खायला खूप छान लागते. आणि शेंगदाण्याचं कूट, शेपूची भाजी टाकलेली आहे त्यामुळे तर अजूनच छान चव लागते. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही आपली भाजी तयार झालेली आहे. बऱ्याच वेळेला मुलं ही भाजी खात नाहीत, तर अशा पद्धतीने केली तर त्यांनाही नक्की आवडेल.
तर अशा साध्या सोप्या पद्धतीने मी पालकची गरगट्टा भाजी केलेली आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.